विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महात्मा गांधी यांच्याविषयी अतिशय सोप्या 10 ओळी पाहणार आहोत. या 10 ओळींचा वापर तुम्ही भाषणासाठी त्याचबरोबर निबंधासाठी देखील करू शकता. पहिली ओळ आहे, महात्मा गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. मित्रांनो, तुम्ही सुद्धा अतिशय सावकाश असं लेखन करायचं आहे, जेणेकरून तुमचं हस्ताक्षर खूप सुंदर येईल. दुसरी ओळ, त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. तिसरी ओळ आपण पाहूया. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळाबाई असे होते. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे मी बनवत असलेले नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. चौथी ओळ पाहूया. गांधीजींना लोक प्रेमाने बापू म्हणत. पाचवी ओळ, भारतमातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतमातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. सहावी ओळ आहे, त्यांनी जीवनभर सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह यांचा प्रसार केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी आपल्या कमेंटची वाट पाहत आहे. सातवी ओळ पाहूया. महात्मा गांधी यांनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी दांडी यात्रा काढली. आठवी ओळ आहे, त्यांच्या करो या मरो या घोषणेने संपूर्ण भारत ढवळून निघाला होता. संपूर्ण भारत ढवळून निघाला होता. नवी ओळ आहे, गांधीजींचा 2 ऑक्टोबर हा जन्मदिवस. गांधीजींचा 2 ऑक्टोबर हा जन्मदिवस विश्व अहिंसा दिवस म्हणून विश्व अहिंसा दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो.
जगभरात साजरा केला जातो. शेवटची दहावी ओळ आपण पाहणार आहोत. महात्मा गांधीजींची हत्या महात्मा गांधीजींची हत्या नथुराम गोडसे या माथेफिरूने नथुराम गोडसे या माथेफिरूने म्हणून कोणी कोणी केला आहे त्या सर्वांनी आपापले नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवा, म्हणजे मला कळेल की या व्हिडिओचा किती जणांना उपयोग झाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.